नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे जे काही आपल्या पार्थ आणि नंदिनीचा लग्न सोहळा पार पडणार असतो, ह्या लग्न सोहळ्यामध्ये वसू आत्या आणि रम्या एक दुसराच प्लॅन करून तिथे आलेल्या असतात. आणि ह्या प्लॅननुसार आता ही वसू आत्या आणि रम्या दोघीही या पार्थ आणि नंदिनीला आम्ही पूर्णपणे सर्व काही माफ केलं आहे आणि तुमच्या दोघांचंच लग्न आम्हाला बघायचं आहे असा प्लॅनिंग करून आता तिथे आलेले असतात. परंतु बिचारे आपल्या नंदिनी आणि पार्थला माहीतच नसतं की नेमकं यांच्या मनामध्ये काय डाव आहे. आता यांच्या मनामध्ये तर एक वेगळाच डाव असतो. आणि ज्यावेळेस आता इकडे ही पार्थ आणि नंदिनी दोघांचा जेव्हा मेहंदीचा कार्यक्रम असतो, ह्या मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये ही जी काही रम्या असते ती रम्या या नंदिनीच्या हातावर मेहंदी काढत असते. आणि त्यावेळेस मेहंदी काढत असताना आपली जानकी पण तिथे आलेली असते. आणि जानकी जेव्हा ह्या रम्याला जोरामध्ये बाजूला सारते त्यावेळेस इकडे आता ही रम्या खूप ह्या जानकीवर भडकते आणि बोलते की काय ग, तुला कळलं नाही की मी मेहंदी काढते, डायरेक्टली आली आणि मला ढकललं, असं पण रम्या ही जानकीला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता जानकी बोलते की मला माझ्या नंदिनीच्या हातावर मेहंदी काढायची आहे, असं पण इकडे ही जानकी आता ह्या नंदिनी समोर ह्या रम्याला बोलते आणि रम्या खूप रागाने आता जानकीकडे बघत राहते. त्यानंतर आता पुढे जो काही हळदीचा कार्यक्रम होणार असतो, ह्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये आता हळदीच्या कार्यक्रमामध्ये जी काही पार्थची उष्टी हळद असते ती आपल्या नंदिनीला लावणार असतात. परंतु त्या अगोदर ज्यावेळेस इकडे नंदिनी ही रूममध्ये असते त्यावेळेस नंदिनीला थोडीशी कॉफी प्यायची असते. तेव्हा आता रमेने प्लॅन करून या नंदिनीला स्वतःच्या हाताने कॉफी म्हणून ती शारदाच्या हातात दिलेली असते. आणि ती कॉफी शारदाच्या हातामध्ये जेव्हा ही रम्या देते आणि बोलते की जा, मी बनवली आहे तेवढी नंदिनीला कॉफी दे. त्यावेळेस इकडे आता बिचारी शारदा ती कॉफी घेते आणि इकडे ह्या नंदिनीला ती कॉफी आणून देते. त्यानंतर आता नंदिनी ही ती कॉफी हातामध्ये घेऊन पिऊ लागते. बिचाऱ्या नंदिनीला काय माहीत की रम्याचा यावर काय डाव केलेला आहे. या कॉफीमध्ये जे काही जायफळ मिक्स केलेलं असतं ह्या जायफळामुळे आता नंदिनीला फुल झोप लागणार असते. नंदिनीला काही जागच येणार नसते आणि दुसऱ्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. परंतु ज्यावेळेस आता ही नंदिनी ती कॉफी पिते, इकडे आता ही हळदीच्या कार्यक्रमामध्ये छान प्रकारे ते रम्याने तयारी केलेली असते, येलो कलरची साडी घातलेली असते आणि त्यावेळेस आता सावनी तिथे येते. सावनी आता ह्या रम्याला भेटते आणि रम्याला बोलते की अगं तुला जर डावपेच खेळायची असेल ना तर चांगले डावपेच खेळ, असे छोटछोटाले डावपेच नको खेळू, असं पण इकडे ही सावनी आता ह्या रम्याला सांगते. आणि त्यानुसार रम्या आता खूप मोठाले प्लॅन प्लॅन करून आता इकडे ही सावनी ह्या रम्याला हाताशी धरत मदत करणार असते. आणि त्याच वेळेस इकडे आता जी काही पार्थची उष्टी हळ हळद असते ती ही मालिनी ह्या नंदिनीला लावण्यासाठी घेऊन चाललेली असते. आणि त्याच वेळेस आता ती उष्टी हळद ही त्या नंदिनीला लावायच्या अगोदरच ही रम्या त्या मालिनीला इतका काही जोरात धक्का देते आणि त्या मालिनीच्या हातामध्ये जी हळद असते ती ती हळद डायरेक्टली आता ह्या काव्याच्याच गालाला लागते आणि अशी अचानक काव्याच्या गालाला ती पार्थची उष्टी हळद लागल्यामुळे सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात आणि सर्वजण आता ह्या काव्याकडे बघत राहतात, कारण जी हळद ह्या नंदिनीला लागायला हवी होती ती तर काव्याच्या गालावर लागली असे सर्वजण म्हणू लागतात. तिकडे मालिनी आणि शारदा तर काव्याकडेच बघत राहतात आणि काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आज आपल्या बहिणीची जी काही हळद आहे ती आज आपल्याला लागलेली आहे, असं कसं झालं? आता मित्रांनो नेमकं ह्या काव्याचा आणि ह्या पार्थचा विवाह तर होणार नाही ना, आणि नेमकं रम्याचा पुढील प्लॅन काय असणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.